अंदाजे तुमचं वार्षिक टर्नओव्हर, म्हणजे मी काय तुम्हाला तुमच्या प्रॉफिटमध्ये शेअरिंग मागत नाही आहे, प्रॉफिट राहू देत, पण तुमचं वर्षाचं उलाढाल काय आहे?
साधारण 2-3 कोटीचे.
2-3 कोटी. शेतकरी मित्रांनो नमस्ते. आता आम्ही आलेलो आहे अमोल शेलार यांच्या गुऱ्हाळावरती. हे गेले 4 ते 4.5 वर्ष झालं आपलं ड्रायर वापरतात आणि 24 तास 12 महिने मला वाटतं बंद केलेलं नाही आहे, ती बंद केलेलं नाही आहे मशीन. मला पण माहीत नव्हतं, मला वाटत होतं की हे 7-8 महिने काय तर चालवत असतील, तर तिने सांगतात की आम्ही 24 तास बंद केलेलं नाही, 12 महिने त्यांचं चालू आहे. इथं ऊस बघू शकता यांचा, 12 महिने कधी पण कधी पण या, तुम्हाला असा ऊस स्टॉक दिसेल. आणि हे 1 किलो, अर्धा किलो, पाव किलो यांचं प्रोडक्शन आहे. तुमच्या स्वतःचं ब्रँडिंग आहे का?
स्वतःच ब्रँडिंग आणि कोणाच्या ब्रँडिंग असेल तर ते म्हणजे.
हा, ते आता गुळाचं मार्केट थोडंसं फ्लेक्झिबल आहे. बरेच लोक त्यांचा ब्रँड त्यांनी देतात, त्यानुसार त्यांना बनवून द्यावा लागतो. त्या पद्धतीने हे एक युवा उद्योजक आहेत, वर्षाला करोडो रुपयाचा टर्नओव्हर करतात. आता ही व्यक्ती खूप मेहनती आणि खूप कष्टाळू आहे. यांनी आणि यांचे बंधू मी आज सुरुवातीपासून बघतोय, आमचे एक चांगली फ्रेंडशिप पण झाली. मशीन दिलं आणि तुमच्याकडनं पैसा घेतला तर व्यवहार संपत नाही आहे. आफ्टर सर्व्हिस आणि तुमचं कम्युनिकेशन काय राहतं याच्यावरती डिपेंड आहे. त्यांनी त्यांचा अनुभव आता शेअर करतील तुम्हाला.
नमस्ते मित्र, असा विषय बघा, आम्ही सुतार साहेबांसंग एक 4-4.5 वर्षापूर्वी जोडलेलं गेलेलो आहे आणि 4-4.5 वर्षापूर्वी आम्ही मशीन आणाय त्यांच्याकडे गेलतो. त्यांनी आम्हाला सर्व्हिस भारी दिली आणि त्यांचं मशीन इथं आल्यानंतर 2 दिवसामध्ये त्यांनी फिट करून दिलं आणि एवढं मशीन भारी चाललं आहे. आज 4.5 वर्ष झालं. आजही कोणी मला विचारलं की बाबा मशीन कसं चालतंय, काय चालतंय, एक नंबर चालतं म्हणतो आणि मशीन घ्या, त्यांचंच घ्या असं मी सांगत होतो. आणि मशीनमध्ये काही अडचण येत नाही बाबा. जे मेंटेनन्स थोडाफार तर राहतोच, मोटर आहे ही विषय ते होतं, ते काही विषय नाही. पण माझ्या हिशोबाप्रमाणे की मशीन एवढं भारी आहे सोमनाथ साहेबांचं, काही अडचण नाही.
आता तिने परत एक नवीन आपल्याला ऑर्डर दिलेली आहे. पाठीमागच्या बाजूला मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो की नवीन तिने सेम UP कढईचं इन्स्टॉलेशनचं काम चालू केलंय. या पुढच्या 8 दिवसात त्यांचं पण मशीन, माझे जे 6-7 मशीन येणार आहेत त्याच्यात त्यांचं पहिलं मशीन त्यांचंच आहे. आणि आपण बघू शकता की हे अशा पद्धतीने इथून चालू आहे सगळं. मित्रांनो, आता एक आणि गोष्ट मी क्लिअर करायची आहे. हा जो ढीग बघताय हा त्यांचा ड्रायर बसवल्यामुळं स्टॉक राहिलेला आहे. त्यांनी 24 तास चालवत असल्यामुळं एनर्जी सेव्हिंग भरपूर होते. आणि तिने हा बग्यास सुरुवातीला काय व्हायचं, बाहेरून त्यांना इंधन विकत घ्यायला लागायचं, म्हणजे काय रबर असू दे, लाकडं असू दे, हे जाळत होते. पण जसं ड्रायर बसवलाय त्यांचा आता हा ताजा बग्यास आहे. हा बग्यास सुद्धा त्यांनी वर्षाला एक 1.5 एक 2 लाख रुपयाचा विकतात असं मला आता त्यांनी बोलले. जरा तुमचं शेअर करा. आणि बाहेरून 2-2.5 लाख रुपयाचं बघ्या जळण त्यांना विकत घ्यावं लागत होतं. तुम्ही तुमचं फीडबॅक शेअर करा. काय म्हणजे हे ढीग का राहिला तुमचा?
मशीन घेतल्यापासून पहिलं मला एवढा बग्याचा त्रास व्हायचा, पण मशीनपासून जी बग्यास शिल्लक राहतोय माझा आणि मी बग्यास हा विकतो बी 3 रुपये 4 रुपये किलोच्या हिशोबात.
अरे बापरे, म्हणजे हे बेनिफिट मला माहित नव्हतं. म्हणजे आता असं मला शेतकऱ्यांनी सांगितलेलं. आता तुमचा ढीग बघितल्यावर मला असं वाटलं हा ढीग का ठेवला, तर हा ढीग शिल्लक राहिलेला आहे भावानो.
हा शिल्लक राहिलेला आहे.
बघा तुमचं म्हणजे ही मशीन बसवल्यामुळे ते बेनिफिट आहेत. आणि तुम्ही गुऱ्हाळामध्ये जर काम करणार असाल तर मी मागच्या व्हिडिओत पण सांगितलंय, आता पण तुम्हाला सांगतो, माझा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. कुठलंही चार्ज नाही आहे, फक्त मी थोडं बिझी असल्यामुळं तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज टाकायला सांगतो. आणि तुम्ही त्यानंतर तुमचं नाव एकदा माझ्या डायरीमध्ये आलं तर मी सेव्ह करून घेतो, तुम्हाला कधीही विसरणार नाही. असं नाही आहे की तुम्ही माझ्याबरोबर बिझनेस केला तरच मी तुम्हाला कनेक्ट राहीन असा नाही आहे. तुम्ही कधीही मला फोन करू शकता, फक्त तुम्ही तुमचं नाव पत्ता मला शेअर करा. आणि असे बरेच उद्योजक आहेत, म्हणजे युवा उद्योजक आहेत, यांनी पण म्हणजे खूप कष्टातून उभं केलंय. एवढं गुऱ्हाळ उभा करून एवढं 24 तास चालवणं हे म्हणजे खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. यांच्यासारखे बरेचसे असे शेतकरी आहेत, हे युवा म्हणजे शेतकरी असून सुद्धा एका इंडस्ट्री वेगळ्या पद्धतीने ही चालवतात. खूप भारी वाटलं मला पण यांचं थोडासा डाटा मी बघितल्यानंतर ना यांचं ट्रान्झॅक्शन. आता हे एवढा ऊस, आता तुम्ही शेतकरी आहातच, एवढा ऊस स्टॉक करणं म्हणजे हे कुणाला पण नाही जमणार. आता सर्वसाधारण किती टन ऊस असेल?
हा 150 ते 200 टन ऊस असेल.
150-200 टन हिने ऊस स्टॉक ठेवून काम करतात. म्हणजे यांच्याकडं क्रशिंगची कॅपॅसिटी यांचं 6 नंबरचं क्रशर आहे, 30 टन 24 तासात 30 टन हे करतात म्हणजे करतात.
एक 30 टनाच्या आसपास क्रशिंगचे कॉपरेट
आणि यांचा रोटेशनमध्ये ऊस येत जातो जात जातो, काही ब्रेकडाऊन झालं तर यांचा गुऱ्हाळ थांबू नये याच्यासाठी यांनी ऊस स्टॉक ठेवून मगच काम करतात. आणि यांचं मार्केटमध्ये नाव असल्यामुळे यांना गुळासाठी व्यापारी नंबर लावलेले आहेत. म्हणजे यांनी क्वालिटी टाईमवरती यांची गुळाची डिलिव्हरी ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन केल्यात. यांनी पाठीमागच्या बाजूला परत एक गुऱ्हाळ लावतोय, दाखवतोय या तुम्हाला ते कशा.
मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता इथं त्यांच्या ह्या गुराळाच्या पाठीमागच्या बाजूला सुरुवातीला ही जागा त्यांनी कशासाठी वापरत होता?
सुत्री वाळवायसाठी वापरतो.
म्हणजे बगॅस ड्राय करायला.
बघ्यास ड्राय करायला म्हणजे
आणि त्याच्यासाठी किती कामगार ते सहा सात
चार चार वाळवायसाठी आणि दोन जाळ घालायसाठी अशी सहा माणसं लागायची.
सहा माणसं. जे डेली तुमचा ॲव्हरेज किती?
एक साधारण 3000 पर्यंत ॲव्हरेज जातो सहा माणसाचं.
होय, 3000 म्हणजे लाख रुपयाच्या घरात तुमच्या हिशोबात. म्हणजे तुम्ही एका वर्षात तुम्ही आता प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन वेगळं आहे, कोणी म्हणतं 1500 राहतं, कोणी म्हणतं 2000 राहतं. एक शिफ्टमध्ये चालणाऱ्या माणसाचं 1500 रुपयेच बचत होणार. यांनी 24 तास चालवतात म्हणजे 3000 रुपये बचत. 3000 म्हणजे एक महिना 30 दिवस चालवतात. असं नाही आहे की 4 सुट्ट्या 5 सुट्ट्या, सुट्टी हा प्रकार यांच्या ह्याच्या डिक्शनरीत नाही आहे. 24 तास त्यांचं एक शुगर फॅक्टरी चालल्यासारखं चालतं आणि शुगर फॅक्टरीला पण लाजावं असं यांचं काम आहे. कारण मी बघितलो की मशीन बंदच नाही. आमची माणसं कधी आली मेंटेनन्सला, माझा भाऊ निलेश असतोच साईटवर यांच्यावर, तर मला सांगतो की त्यांनी बंद नाही करणार, मी कसं मेंटेनन्स करू. म्हणजे ग्रीसिंगवर चेकिंग, रुटीन चेकिंग, आमची टीम कायम फिरतच असते. आणि दाखवतो या तुम्हाला त्यांचा हा प्लॅन. आता इथे बघू शकताय भट्टीचं काम चालू आहे. हे यांचं गावरान पद्धतीनं आहे. एक राऊंड पॅन आणि पाटे, म्हणजे हे तुम्हाला ह्याचं बांधकाम फायर ब्रिक्समध्ये केमिकलमध्ये चालू आहे. हे आता कन्स्ट्रक्शन आहे. इथं आता ड्रायर बसेल. पुढच्या व्हिडिओत असाच योग आला यांच्या इथं आलो तर परत व्हिडिओ बनवेल. ह्या असा तुम्हाला PCC करून घ्यायला लागेल ड्रायर बसायच्या अगोदर. ड्रायर आल्यानंतर 1 ते 2 दिवसात आमचं ड्रायर फिटिंगचं काम होऊन जातं. हा ड्रायर इथं बसेल, इथं वरती कड्या बसतील आणि ह्या बाजूला त्यांचं सगळं गुळ प्रोसेसचं काम इकडं चालेल. पॅकेजिंग असू दे, पाऊच असू दे, ते व्हिडिओमध्ये बरेचसे आहेत. या वाफ्यामध्ये ते गुळ घेतील इथं आणि याच्यामध्येच ते ह्याला कुलिंग पॅन सुद्धा म्हणतात, वाफा म्हणतात, हिंदीमध्ये चाक पण बोललं जातं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता हे छोटंसं बजेटमध्ये म्हणजे माझ्यामध्ये अप्रॉक्स हे बजेट त्यांना विचारूया कितीपर्यंत कॉस्ट त्यांची एवढा प्लांट उभायसाठी येईल आता विथ कन्स्ट्रक्शन. अमोल एवढा तर विथ कन्स्ट्रक्शन आमच्याकडून जो ड्रायर घेतला, हे भट्टी वगैरे MS मध्ये लावताय तुम्ही, तर हे हा प्रोजेक्ट करायला किती अप्रॉक्स किती किती खर्च येईल?
माझ्या हिशोबाप्रमाणे सगळं बसवायला, नवीन करायला एक 50 ते 55 लाख रुपये लागतील.
50 ते 55 लाख मध्ये स्टार्ट होईल तुमचं ओके.
सगळं स्टार्टिंग.
म्हणजे भावांनो बघा, तुम्ही एक बजेटमध्ये जर काम करणार असेल आणि सक्सेस लेवलला तुम्ही जर जाणार असाल, 50 ते 55 लाखामध्ये तुमचा प्लांट रनिंग होतो. आणि थोडे कष्ट आहेत गुराळ लावून काम करणं. आता सक्सेस रेट माझ्या डिक्शनरीमध्ये खूप मोठा चांगला आहे, पण त्याच्यात तुमचं काम पण महत्त्वाचं आहे. आपण प्लांट लावून देऊ, उभा करू, पण ह्याचं टाईम मॅनेजमेंट, ऊसाचं मॅनेजमेंट, शेतकऱ्यांच्या बरोबर ऊस खरेदी करत असताना तुमचा व्यवहार, ह्या सगळ्या गोष्टी खूप डिपेंड आहेत.
हां, डिपेंड.
असं नाही आहे की तुम्ही गुऱ्हाळ लावला आणि तुमचे लोकांच्या बरोबर संबंध थोडेसे कुठे जर मागं पुढं होत असेल तर, कारण तुम्ही एकट्याने बिझनेस नाही करू शकत.
एक नाही.
हे तुम्ही 10 शेतकऱ्यांना घेऊन तुम्हाला बिझनेस करावा लागेल आणि तुम्ही थोडंसं म्हणजे एक लोकांना मोटिवेट या दृष्टीनं तुमचं वागणं पण पाहिजे. आणि तुम्हाला ऊसाची कमतरता, आता इथं ते ऊसचं टाकलेला एवढा स्टॉक आहे त्यांच्याकडे, यांचं 12 महिने रोटेशन आहे, म्हणजे ह्या व्यक्तीचं व्यवहार आणि विचार वगैरे खूप चांगले आहे. तर हा प्लांट उभा करायला तुम्हाला एक 55 लाखा रुपयाचा बजेट जातं. याच्यात आता बजेटनुसार कमी जास्त करू शकतो आपण. याच्यात तुम्ही बघितला तर मशिनरी कॉस्ट एक अप्रॉक्स 30 लाख रुपये जाईल भट्टी वगैरे, आणि शेड वगैरे 20 लाख अदर खर्चमध्ये तुमचा काम होऊन जातं. तुम्ही भेट घेतल्यानंतर ह्या गोष्टीचं मी तुम्हाला क्लिअरली डिटेलमध्ये सगळं शेअर करेन, व्हिडिओमध्ये काही सांगता येणार नाही आहे. तर अशा पद्धतीनं परत एकदा अमोल शेठचा आपण आभार मानूया आणि त्यांनी आपल्या शेतकरी भावांसाठी काय सल्ला देतील ते एक दोन शब्दात सांगू देत.
सल्ला द्यायचा म्हणजे ज्याला उत्सुकता आहे गुऱ्हाळ करायची त्यांनी 100% करावा आणि चांगल्या प्रमाणात केलं, चांगल्या प्रमाणात क्वालिटी काढली आणि व्यवहार जसं तुम्ही म्हणले सर की व्यवहार पाणी व्यवस्थित ठेवलं तर काही अडचण येत नाही आणि बिझनेस चांगला आहे आपला पोटापुरता ठीक आहे.
ओके. हां हां.
म्हणजे मी काय म्हणत नाही की लय मोठं राहता इन्कम, पण एक चांगला आहे.
अंदाजे तुमचं वार्षिक टर्नओव्हर, म्हणजे मी काय तुम्हाला तुमच्या प्रॉफिटमध्ये शेअरिंग मागत नाही आहे, प्रॉफिट राहू देत, पण तुमचं वर्षाचं उलाढाल काय आहे?
साधारण 2-3 कोटीचे.
2-3 कोटी. बघा, एक सर्वसाधारण कुटुंबातले एक शेतकरी म्हणजे शेतकरी उद्योजक म्हणूया, 2-3 कोटीचं तिने टर्नओव्हर करतात एका गुराळावर. आता पुढच्या वर्षी हा लावतात, हा त्यांच्यापेक्षा जास्त कॅपॅसिटीनं चालणार आहे, कारण जे त्यांना अनुभव आले त्या अनुभवातून 100% इथं 10-20% काढतील, इथे 5-10 कोटीचं इथं त्यांनी टर्नओव्हर करतील आणि आपण त्यांना शुभेच्छा देऊया. आभार आहे, धन्यवाद. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.